Sangola तालुक्यात मुली गायब होण्याचं प्रमाण वाढलंय. मागील वर्षी जानेवारी दोन हजार चोवीस ते डिसेंबर अखेर सांगोला तालुक्यातून तब्बल सदोतीस मुली पळून गेल्या होत्या. त्यातील बावीस मुलींचा तपास लागलाय, मात्र पंधरा मुलींचा अद्याप तपास लागलेला नाहीये. त्यामुळं या पंधरा मुली गेल्या तरी कुठं हा प्रश्न तालुकावासियांना सतावतोय. मागील वर्षी सांगोला पोलीस ठाण्याच्या कार्यक्षेत्रात चोऱ्या, खून, विनयभंग आणि घरफोडीच्या गंभीर घटना घडल्या होत्या. तसेच मुली पळून जाण्याच्या घटनांची अधिक प्रमाणात नोंद झाली आहे. तालुक्यात गेल्या वर्षभरात चोरीच्या तब्बल एकशे अठ्ठावीस घटना घडल्या आहेत. यामध्ये एकसष्ट प्रकरणांचा तपास लागलेला आहे, मात्र अद्याप सदुसष्ट घटनांचा तपास बाकी आहे. तालुक्यात खुनाच्या तब्बल एकोणीस घटना घडल्या आहेत. त्यामध्ये दहा खुनांचा तपास लागलेला नाहीये. केवळ नऊ घटनांमधील मारेकरी पकडले गेले. अजूनही दहा खून करून फरार झालेले मारेकरी मोकाटच असल्याचं दिसून येते. तर दुसरीकडं सांगोला तालुक्यात विनयभंगाचे एकोणतीस गुन्हे दाखल झालेले आहेत. या सर्व गुन्ह्यांचा तपास सांगोला पोलिसांकडून पूर्ण करण्यात आलेला आहे. वर्षभरात तालुक्यात बारा घरफोड्या झाल्या असून यातील चार घरफोड्यांचा तपास लागलेला आहे. सांगोला तालुक्यात मुली पळून जाण्याचं प्रमाण वाढलेलं आहे. तालुक्यात मागील वर्षभरात तब्बल सदोतीस मुली पळून गेलेल्या आहेत. यातील बावीस मुलींचा तपास लावण्यात पोलिसांना यश आलेलं आहे. मात्र अजूनही पंधरा मुली कुठं आहेत याचं उत्तर पोलिसांकडे नाही आहे. या पळून गेलेल्या मुली दहावी व बारावी परीक्षेच्या वेळी गायब झाल्याचं स्पष्टपणे दिसून येत आहे. त्याबाबतच्या नोंदीही पोलिसांकडे आहेत. आता येत्या अकरा फेब्रुवारीपासून बारावीची परीक्षा सुरू होत आहे आणि त्यानंतर लगेचच दहावीचीही परीक्षा सुरू होत आहे. त्यामुळं पालक आणि पोलिसांनी अशा घटनांकडं गांभीर्यानं लक्ष देण्याची गरज निर्माण झाली. या गायब झालेल्या पंधरा मुलींचा तपास लागणार कधी? या मुली कुठं गायब झालेत? या मुलींचं झालं तरी नेमकं काय? या प्रश्नांची उत्तरं कधी मिळणार याकडेही तालुक्यातील जनतेचं लक्ष लागलेलं आहे.
सांगोला पोलीस ठाण्याचे कर्तव्यदक्ष पोलीस निरीक्षक भीमराव खंदाळे यांनी सांगोला पोलीस ठाण्याचा पदभार घेतल्यापासून अगदी चांगल्या पद्धतीचं पोलिसिंग तालुकावासियांना अनुभवायला मिळत आहे. मात्र त्यांच्याही कार्यकाळाच्या पूर्वी घडलेल्या या घटनांमुळं सांगा पो सांगोला पोलिसांच्या कार्यपद्धतीवर प्रश्नचिन्ह निर्माण होताना दिसतंय. पोलीस निरीक्षक भीमराव खंदाळे यांनी मुली गायब होण्याच्या या प्रकरणाकडं गांभीर्यानं लक्ष देऊन गायब झालेल्या पंधरा मुलींचा तपास तातडीनं लावावा अशी मागणी तालुकावासियांमधून होताना दिसत आहे.
आपण सांगोला पॉलिटिक्स हे यूट्यूब चॅनल जर पहिल्यांदा पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि तालुक्यातील प्रत्येक बातम्या, ताज्या घडामोडी काही क्षणात जाणून घ्या.